पण आजही मांगच का रडतोय? काल बी मांगच रडत होता, आजही मांगच रडतोय. हं? तर माझं एवढंच म्हणणं आहे की आज 4-5 वर्षापासून आमची शमशानभूमीचं प्रकरण चाललंय. हा, दोन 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 दिवस मैत अशी आमच्या दारात राहते. कुत्र्याला किंमत आहे पण माणसाला किंमत नाही. हा, आम्ही आता मांग आहे म्हणून अहो आम्हाला कुत्र्याच्या वरची वागणूक दिली जाते हा. तर मग आता आमचं जगाव का मराव? आम्हाला राहण्यासाठी जाऊ द्या, मैतीसाठी आम्हाला जागा भीक मागावं लागते.
त्या लहानपणापासून ती मसनवाटा आहे बाबा. आता मडे आडवी ते इळाच्या मडे जाकळ पडायला ते बी माणसं लुटून लावायला येऊ नका माझ्या शेतात, तुमचे पाय तोडीन.
म्हणजे अगोदर पूर्वीपासून तिथं अंत्यविधी
पूर्वीपासून म्यान हनगी होते तेव्हा माझ्यापासून आजे पणजे माझ्या लेक सगळे लोक तिथे.
हा, हा, हा.
मग आता स्वतःचा मसनवाटा असून शेत मराठ्याचं त्यानं खरेदी करून विकत घेतलाय आणि ही आडवा निघालाय कुळी.
हा, हा. हा, हा, हा.
त्या जो मसनवाटा आहे तो गावाच्या वस्ती स्थापनेपासूनचा आहे.
हा, हा.
तिथं आमचे वहिवाटीप्रमाणे पिढ्याने पिढ्या तिथे अंत्यविधी चालत आलेले आहेत आणि आजही करत आहोत.
पारंपरिक पद्धतीने. हा, हा.
ते आणि त्याने 1993ला जमीन खरेदी केलेली आहे.
हा, हा.
ते जमिनी खरेदी करत असताना त्यांना पाहिलेलंच आहे. मसनवाटा नोंद आहे, पायमार्ग एक अशी नोंद आहे सातबारावर. त्या सगळ्या नोंदी असताना तो जाणीवपूर्वक प्रशासनाची मदत घेऊनच हा पूर्ण कारभार करत आहे.
असं आहे की आपल्या ह्या देशामध्ये ना स्वातंत्र्य मिळून देखील स्वतःला जाळण्यापुरते की अंत्यविधीसाठी आज संघर्ष करावा लागतोय.
हा, हा. हा, हा.
ज्या अधिकाऱ्यांमुळे वनवास झालाय ते तत्कालीन ह्या ठिकाणी होते, नायब तहसीलदार, तहसीलदार, कोण बीडीओ, कोण जे काय होते ते, ज्यांनी कमी करण्याचा घाट घातला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही अपेक्षित आहे.
हा, हा. अच्छा.
आम्ही मोजणी जागेचं सीमांकन करून देणार 24 तारखेला. पत्र पण आम्ही तयार केलेलं आहे. 24 तारखेला आम्ही सीमांकन करून घेऊ.
त्या जागेच आहे ते आणि ती जागा यांच्या म्हणजे ताब्यात येणार आहे का?